पिंपरी चिंचवड शहरातील चोवीसवाडी येथील रामस्मृती सोसायटीत एक दुर्दैवी घटना घडली लिफ्टचा दरवाजा न उघडल्यानं एका बारा वर्ष मुलाचा गुदमरून मृत्यू झालाय लिफ्टच्या दरवाजाच्या लोखंडी पट्ट्यांमध्ये पाय अडकल्यानं लिफ्ट अडकून राहिली काही वेळानं अग्निशमन दल त्या ठिकाणी पोहोचल्यावर त्याला बाहेर काढण्यात आलं तोपर्यंत उशीर झाला होता या घटनेत बारा वर्ष मुलाचा मृत्यू मु झालाय मिळालेल्या माहितीनुसार रामस्मृती सोसायटीच्या इमारतीतील तिसऱ्या आणि चौथ्या मजल्यामध्ये ही घटना घडली बारा वर्षीय मुलगा लिफ्टमधून वर्षा मजल्यावर निघाला चार मजली इमारतीची लिफ्ट जुन्या पद्धतीची होती त्याच्या दारामध्ये असणाऱ्या लोखंडी पट्ट्यात खेळता खेळता मुलाचे पाय बाहेर आले लिफ्ट दोन मजल्यांच्या मधोमध मद अडकली त्याचे पाय अडकल्यानं सुटका करून घेण्यासाठी तो आरडाओरडा करू लागला त्याचा आवाज ऐकून उपस्थितांनी आई वडिलांना बोलावलं मुलाची आतून सुटका करण्यासाठी आतुनात प्रयत्न सुरू झाले काही वेळानं अग्निशमन दलाला कळवण्यात आलं अग्निशमन दलाचे जवान पोहोचले त्याने कटरच्या सहाय्यानं मुलाची आतून सुटका केली पण तोवर उशीर झाला होता रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी त्या मुलाला मृत घोषित केलं या दुर्घटनेनंतर परिसरातील नागरिक संतप्त झाले आहेत अल्पवयीन मुलाचा मृत्यू झाल्यानं सोसायटीतील रहिवाशी संतप्त झाले असून लिफ्टच्या देखभालीत झालेल्या निष्काळजीपणाबाबत प्रश्न उपस्थित केले जात आहेत पोलिसांनी या घटनेची नोंद केली असून त्याचा पुढील तपास सुरू आहे सुरुवातीला लिफ्टची खबरदारी अशी यावी की जेणेकरून लिफ्ट लिफ्ट ज्या आहेत त्यांची देखभाल दुरुस्ती ही वेळोवेळी झाली पाहिजे ज्या अनुषंगाने कारण कसं असतं की आपण लिफ्टवाल्यांना एएमसी देतो एम सी एम सी म्हणजे काय तुमचा अॅन्युअल मेंटेनन्स असतो सी घेणं खूप गरजेचं आहे कारण कसं असतं की त्याच्यामध्ये तुमचे सगळे पॉइंट चेक केले जातात त्याचा रोग कसा आहे त्याचे ब्रेक कसे आहेत त्याची एफिशियन्सी कशी आहे त्याचा बॅकअप कसा आहे हे पूर्णपणे इलेक्ट्रिकल इलेक्ट्रिकल झालं तुमचा टेक्निकल झालं हे सगळे पॉइंट्स त्याच्यामध्ये चेकआउट होतात जेणेकरून की बाबा संभाव्य जे धोके आहेत मध्ये येणारे तुमच्या भविष्यात भविष्य काळामध्ये जे धोके येणार आहेत ते निरस्त होतात त्याच्यामुळे लिफ्टची देखभाल दुरुस्ती ही वेळच्या वेळी शक्यतो शक्यतो नाही वेळच्या वेळी होणे ही गरजेचं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे की लिफ्ट मध्ये प्रवास करताना शक्यतो लहान मुलांना एकटे सोडू नका कारण लहान मुलांना पहिली गोष्ट म्हणजे लिफ्ट मध्ये बसल्यानंतर एक त्यांना ते आकर्षण असतं लिफ्टचं की खाली वर जाणं किंवा खाली जाणं हे आकर्षण आकर्षणापोटी बऱ्याचशा गोष्टी घडू शकतात त्यांच्याकडून इमर्जन्सी दाबू जा, दाबला दाब जाऊ शकतो किंवा इमर्जन्सी कधी कधी काही कंडिशन मध्ये असं होतं की लिफ्टचा जो एआरडी मोड असतो ऑटोमॅटिक रेस्क्यू रेस्क्यू मोड असतो तो कधी रेस्क्य, कधी ओपन होऊन लिफ्ट लिफ्टचे दरवाजे उघडू शकतात त्याच्यामुळे कसं असतं की लहान मुलांना शक्यतो लिफ्ट मध्ये एकटं सोडू नका आणि ही जबाबदारी ऍक्च्युली खरं बघायला गेलं तर पालकांची जबाबदारी आहे आणि दुसरी गोष्ट सो सोसायटी सोसायटी चेअरमनची ही जबाबदारी आहे की लिफ्टच्या बाहेर तुम्ही अधिकृत बोर्ड लावावं सूचना लावाव्यात की बाबा लिफ्ट मध्ये प्रवास कोणी कोणी करावा कोणी करू नये ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या ह्या त्या अनुषंगाने दोन्ही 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 लोकांचे फ्लॅट ओनर आणि चेअरमन यांची जबाबदारी आहे की त्यांनी त्यांनी लिफ्टचा वापर वापर कसा करावा ह्या सूचना सूचना फलकाद्वारे पण आणि त्याची जनजागृती होण्यासाठी एक माझ्या अंदाजे कसं असतं माझ्या अंदाजे जे लिफ्ट आपल्याला रिपेअर करावं लागतात एकदा एक एक त्यांचं जर से से असं सेशन ठेवलं की त्याच्यामध्ये ते आपल्याला तुम्हाला सगळं मुद्दा क्लिअर करून देतात किंवा लिफ्टचा वापर कसा करावा किंवा काय करावा काल आम्हाला पाच वाजून सात मिनिटांनी इथं कॉल आला त्यांनी सदर व्यक्तींनी माहिती दिली पाच अजून सात मिनिटांनी आणि इथून जसं आम्हाला माहिती मिळाली तर व्यक्ती जो लहान मुलगा होता त्या लिपमध्ये अडकलेला होता आणि त्यांनी पहिले प्रयत्न करेल होते लिपमध्ये तोडलेला होता दरवाजा थर्ड आणि फोर्थ फ्लोअरचा वाकलेला होता त्यांनी जसं तो मला बघितला की थर्ड फ्लोअरला खालच्या मध्ये अर्धे त्याचे पाय होते आणि बाकीचे शरीर त्याचे वडील घेऊन त्याचं बसलेले होते अर्धे लिप म्हणजे दोन्ही यांच्या मदतने होते फ्लोअरच्या तर जसं आम आम्हाला बघितलं तर यांनी पहिले प्रयत्न करून बघितला कारण की ब्लडिंग वगैरे खूप झालेलं होतं त्या मुलाला तर तसंच आम्ही तत्काळ मग बघितलं की काय करता येते अशा वेळेस तर पहिले आम्ही आपल्या लिफ्टचे इलेक्ट्रिक रूम बघितली लगेच आम्ही तिथे गेलो त्याला लॉक होतं लॉक बोलकटाच्या सायांनी तोडला आणि तोडल्यानंतर लगेच आम्ही ते आपला इलेक्ट्रिक सप्लाय बंद केला आणि इलेक्ट्रिक सप्लाय बंद केल्यानंतर बा लिफ्ट चालू आहे की नाही एक बार करेक्ट बघून बघितलं नंतर आम्ही मॅन्युअली पद्धतीने लिपला हळूहळू खालच्या पद्धतीमध्ये थर्ड फ्लोअरला खाली लिप सोडली आणि जशी खाली गेल्यानंतर तसेच ते का मुलाला बाहेर काढून आणि आमच्या अँब्युलन्स अव्हेलेबल नसल्यामुळे आमच्या देवदूत वाहनामध्ये हॉस्पिटलमध्ये के रवाना केले आम्ही लगेच मुलगा जेव्हा तुम्ही काढला त्यावेळेस मुलगा शुद्धित होता की हा हालचाल आलो होती मुलांची त्या टाइमला जसं आम्हाला बा सॉस घेतात ओढ कारण की ब्लडिंग होतं तो पण पॅनिक झालेला होता तसंच आम्ही लगेच त्यांचे पेरेंट्स होते त्यांच्या घेऊनच आम्ही के के हॉस्पिटलला इथं दाखल केलं डॉक्टरांच्या स्वाधीन मुलगा किती आणि पालकांनी जर जर सुरुवातीचे प्रयत्न डायरेक्ट बोलवलं असते हो जरूर त्या टाइमला आम्ही लगेच आम्ही लगे कारण की जे आम्हाला प्रशिक्षण दिलं त्या आम्ही ते त्याच पद्धतीने आम्ही तिथं वर्क केलं आणि लगेच आम्ही जसं पोचल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटात आम्ही ते रेस्क्यू करून आम्ही दवाखान्यामध्ये दाखल केलं त्याच्या अदोबरोबर त्यांनी प्रयत्न केले कारण की डोर वगैरे तोडण्यास तर अर्धा घंटा लागतेस त्यांना कारण की त्यांच्याकडे साधन वगैरे नसते आपल्याकडे इक्विपमेंट आहेत आपण त्या साहाय्याने काम करू शकतो तर आपण लगेच करून सांगतात त्यावेळेस जीव असला असतो मुलाचा ही जी लिफ्ट आहे नेमकं कशा प्रकारची होती ही चॅनल गेट वाली होती लोखंडी सड्यावाली लिफ्ट होती की असं डोअर वाली लिफ्ट होती आणि काय बरं तो मुलगा त्याचा पाय अडकला असावं काय शक्यता असू शकते ते जी मेन ओल्ड साईडची लिफ्ट होती म्हणजे जुन्या पद्धतीची लिफ्ट होती कारण की त्यांचे सेन्सर काम नव्हते करत जसा दरवाजा अंदर पण खोलला तर लिफ्ट काम करायची अशा पद्धती कारण की दरवाजा अंदर न उघडल्यानंतर ती लिफ्ट बंद व्हायला पाहिजे जागेवरती तर ते न चालू होता तेच त्याच्यामुळे बायपास असल्यामुळे याच्यामुळे दुर्घटना घडली गट आहे म्हणजे लिफ्ट असं म्हणू शकतो की लिफ्ट प्रॉपर मेंटेनन्स करण्यात नाही आला होता त्यामुळे पण ही दुर्घटना करू गट शकत घडली असावी नाही लिफ्टचं मेंटेनन्स काहीच नव्हतं आणि लिफ्ट बायपास नाही करू शकत तशी मेंटेनन्स असलं तर लिफ्ट प्रॉपर चालते आणि मेंटेनन्स असलं तर काही दिक्कत नाही ते युज करू शकतो कारण की सेन्सर काम करणं गरजेचं आहे आणि काल सणाचा तेवर असल्यामुळे नातेवाईक येतात कोणी पण येते इकडे खाली अगदी पण चालू राहते त्याच्यामुळे इन्सिडंट घडलेला ही जी लिफ्ट होती हिच्या सेन्सर व्यवस्थित काम करत होते का की त्याच्यामुळे सेन्सर काम नाही केल्यामुळे दुर्घटना घडली नाही सेन्सर काम नव्हते तर कुठेतरी म्हणजे सोसायटीने मेंटेनन्स केला नाही असं लिफ्ट हा हा सोसायटीचं मेंटेनन्स राहते मंथली पंधरा दिवसांनी त्यांनी ते मेंटेनन्स करायला पाहिजे लिफ्टमध्ये काही प्रॉब्लेम ऐकत आला वर्कर्सला बोलवून आणि त्या टाइमला लिफ्टवाला कोणीच ऑपरेटिंग वाला तिथे कोणीच नव्हतं जेव्हा आम्ही गेलो दुर्घटनास्थळी काय आवाहन करायला अशा प्रकारच्या घटना टाळण्यासाठी का काय आवाहन करायचं आपल्याला म्हणजे लहान मुलांना आपण एकटं सोडायचं नाही कोणीतरी आपण सोबत त्यांचा ज्यांना जानकारी आहे लिफ्टमधली जी लिफ्ट बंद पडली आपण त्यावेळेस काय करू शकेल अशा व्यक्तीने सोबत घेऊन लहान लेकरांना आपल्या सोबतच बाळगायचं एक हिंदी करू विदाउट दिगी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चरोली फाट्याजवळ राम स्मृती सोसायटीमध्ये काल दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अकरा वर्षीय अमेय साहेबराव फडतरे हा मुलगा लिपच्या दरवाजामध्ये अडकलेला होता त्याला अग्निशामक दलाच्या मदतीने जखमी अवस्थेत बाहेर काढून हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलेलं आहे त्या अनुषंगाने दिघी पोलीस स्टेशनला अपराधी मृत्यूची नोंद करण्यात आलेली असून Uh, इतर सर्व uh, uh, बाबी आणि तांत्रिक मुद्द्यांचा तपास ता दिघी पोलीस स्टेशन मार्फतीने करण्यात येतात